नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता मेंगडे काकांची गाडी झालेली आहे लोड करून. आता आपण हे जे लोडिंग आहे ते अबुबकर मुजावर, मुक्काम पोस्ट, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता यांनी जी 100 चिंचेची रोपं बुकिंग केली होती आपल्याकडं, कोकण बहाडोली चिंचेची रोपं आहेत. आता शेतकरी म्हणतात चिंच किती, सॉरी कोकण बहाडोली जांभळीची रोपं आहेत. चिंच मेंगडे काकांची झालेली आहे भरून PKM1. आणि त्यानंतर आता ही कोकण बहाडोली जी जांभळ आहे ते आता बघू शकतोय 2 वर्षाचं कलम आहे आणि 2 वर्षाच्या कलमाला अशी ही जांभळ लागलेली आहे, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं ही आता 2 वर्षाची कलम आहे. लावल्यानंतर आपल्याला 2 वर्ष त्याला उत्पादन धरता येते. दरवर्षी फ्लावरिंग फ्रुटिंग येणार आहे, आपल्याला तोडून टाकावं लागतं. आता हे चुकून राहिलेली जी फळं असतात ती बघू शकतो, अशा पद्धतीने ही झाडं असतात. आता मुजावर साहेबांनी जवळजवळ 10 दिवसापूर्वी आपल्याला बुकिंग दिलेलं आहे. त्यानंतर आज आपण गाडी प्लॅन करून नियोजन केलेलं आहे गाडीचं. आता पहिल्यांदा आपण मुजावर सरांची रोपं उतरून पुढं मेंगडे काकांकडं गाडी पाठवणार आहोत बीड गेवराईला. तर अशा पद्धतीनं हे लोडिंग आहे. आता ही जांभळ म्हटलं तर 15 बाय 15वर एकरी 200 रोपं लावायची आहेत. दुसऱ्या वर्षी आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. 3 किलोची ही बॅग आहे, 3-3.5 फुटाचं रोप आहे. आता बघू शकतो आपण त्यांना देत असताना जो बाटा वगैरे आहे तो काढून दिलेला असतोय. शेतकऱ्यांनी कलमाच्या खाली हे जे कलम आहे ह्या कलमाच्या खाली जे काय फुटवा येतं आहे ते काढायचं आहे आणि जास्तीत जास्त रोप जमिनीमध्ये गाडायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे खत, पाणी, छाटणी, फवारणीचं नियोजन करायचं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी खात्रीशीर रोपं देणाऱ्या आणि सल्ला मार्गदर्शन देणाऱ्या अशी आपली ही नर्सरी आहे. आता बघू शकतो आपण, आता ही जांभळ आपली कोकण बहाडोली जांभळ आहे. आता ह्याचं आपलं हे लोडिंग चालू आहे, बघू शकतो सॉर्टिंग करून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. शेतकऱ्यांना आता जांभळ म्हटलं तर 200-250 रुपये रेट मिळतो आणि जर होलसेल म्हटलं तर 150 रुपये कमीत कमी रेट असतो. आणि सीझनेबल फळ आहे, आंबा, काजू, फणससारखं हे सीझनेबल फळ असल्यामुळे ह्याला रेट हा 100% मिळणार आहे. आता याची लागवड म्हटलं तर दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेब असतील, दरकवाडी संभाजीनगरचे कचकोरे काका असतील किंवा माझे इंदापूर साईडला बरेच शेतकरी आहेत, त्यांनीसुद्धा ही लागवड केलेली आहे जांभळाची.
टाइम होईल मग.
तर बघू शकतो अशा पद्धतीची ही रोपं आहेत. 2 वर्षाची कलम, कोकण बहाडोली खात्रीशीर रोपं महत्त्वाचं, आणि सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं आहे. आता इथं स्वतः शेतकरी नसतात, पण आपण स्वतः उभं राहून गाडी भरत असतोय, त्यामुळं गॅरंटेड रोपं भरली जातात, सरसकट रोपं भरली जात नाहीत. बघू शकतो अशा पद्धतीनं ही रोपं आहेत, सगळी उंच चांगली रोपं भरायचं काम चालू आहे. खराब रोप एकदम जे अशक्त आहे किंवा रोगट रोप आहे ते बाजूला काढलेलं आहे आणि सिलेक्टेड रोपं भरायचं काम चालू आहे. आता आपली नर्सरी मोठी असल्यामुळं 35 एकरात नर्सरी आपली सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. 1500हून अधिक व्हरायटी आहे. आता आपल्याकडं नुसता पेरू म्हटला तर बघू शकतो इथं अलाहाबाद सफेद आहे, जी सुरुवातीची लखनौ सरदारबरोबर जी व्हरायटी यायची ती. त्यानंतर शेजारी तैवान पिंक आहे. आता ही सॉर्टिंग करून राहिलेली रोपं असतात. आता तैवान पिंकचं वैशिष्ट्य बघू शकतो आपण की कळी किती आहे त्याला बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. त्यानंतर ह्या 2 जाती झाल्या. तिसरी जात आपल्याकडं इथं VNR आहे, वरती पण प्लॉट आहे आपला VNR आणि लखनौचा. अशा 4 जाती आहेत आपल्याकडं. आपल्याकडं असं प्रत्येक फळामध्ये विविध जाती आहेत. आता जांभळ म्हटलं तर आपल्याकडं कोकण बहाडोली आपण भरतोय, त्यानंतर राय जांभळ आहे, थाय जांभळ आहे, तसेच आपल्याकडं व्हाईट जांभळ पण आहे. आता व्हाईट जांभळ म्हटलं तर कोकण बाडोलीसारखंच त्याला फळ येतं आहे, टेस्ट पण सेम राहते, फक्त कलरमध्ये चेंज राहतो. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी सविस्तर माहिती घेऊन लागवड अंतर योग्य ठेवून सांगितल्याप्रमाणे खत पाणी करून लागवड करायची आहे. आणि कोणतंही प्लॅनिंग करत असताना एक वेळ आवश्यक कॉल करा, सविस्तर माहितीसाठी भेट द्या आणि मग प्लॅनिंग करा. कारण खड्डे झाल्यानंतर बरेच शेतकरी अंतर मॅच करता येत नाही, तो प्रॉब्लेम येतो. बरेच शेतकरी हे खड्डे आधीच घेऊन ठेवतात आणि नंतर कॉन्टॅक्ट करतात. तसं करू नका. ज्यांना कोणत्याही प्रकारची फळझाड लागवड असेल किंवा कोणतीही लागवड असेल, वनशेती असेल किंवा मसाल्या झाडांची लागवड असेल किंवा आता बिहार पॅटर्नमध्ये जंगली झाडं ग्रामपंचायतीला लावायची असतील, कुठलीही गोष्ट असेल लागवडीची, सविस्तर माहिती घ्या आणि मग प्लॅन करून नियोजन करा, खड्डे घ्या आणि सांगितल्याप्रमाणे नियोजन करा. तर आता जास्त आपण वेळ नाही घालवणार, तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.